अध्याय दुसरा. श्री सद्गुरु संतवर्य योगीराज शंकर महाराज समर्थ. जय जय महाराज श्री शंकर, भक्तांना जे कल्याण कर, स्मरता होती सुख कर, नमन त्यांना असो हे. शं म्हणजे कल्याण तर, कर म्हणजे जो करणार, कल्याण करी जो खरोखर, शंकर त्यांना म्हणतात. शंकर महाराजास माझी विनंती, आपले चरित्र गहन अति, थक्क होऊन जाते मती, लेखणी काय लिहिलं. आपले चरित्र जे असत त्याविषयी पुस्तकेही प्रकाशित, लोकही बरेच काही सांगत, विविध साधने अशीही. कोठे लागत असे संगती, कोठे जाणवते विसंगती, कोठे तर वादविवाद होती, कोठे काही भलतेच. असा तुमच्या चरित्र्याचा मार्ग काट्याकुट्यांचा, त्यातून मार्ग काढावयाचा अत्यंत कठीण काम आहे. तुम्हीच मला सांगावे, तुम्हीच मला सुचवावे, तुम्हीच मला कौल द्यावे, निवाडा करावा तुम्हीच. करावे विचारांचे स्फुरण, करावी कल्पनांची उधळण, लेखन व्हावे राम बाण, स्फूर्ती ऐशी स्फुरावी. घटना स्फुराव्या सरसर, लेखणी चालावी झरझर, लिहून व्हावे भरभर दिव्य चरित्र आपुले. माझ्या मानवी बुद्धीतुनी विनंती केली आपल्या चरणी, आपलीच सारी ही करणी करते करविते आपण. आपल्या चरणास स्पर्शून, आपला आशीर्वाद घेऊन, वेगात चालले चरित्र लेखन, जय शंकर म्हणून. जन्म झाला मातेविन, ऐसे आले का कोठे घडून, मातेचा अधिकार म्हणून त्रैलोक्यात श्रेष्ठच. मातेविन महाराज जन्मले, हे तो अघटित पहा घडले, अयोनी संभव अवतरले धरणीवरती महाराज. नऊ महिने वागवेला ज्या स्त्रीने पोटचा गोळा, त्या स्त्रीच्याच स्तनाला पाळणा फुटतो प्रसवता. नऊ महिने उदरात बालकास जे पोषित, तिलाच पाळणा असतो फुटत, त्रिकाल बाधित सिद्धांत. मातेविन जन्म होत नसे, महाराजा मातेविन जन्मले तसे. पहिला चमत्कार हा असे महाराजांच्या जन्माचा. मातेविन पाळणा न फुटणार, परी चिमणाजीच्या पत्नीस तर महाराज असं घेता मांडीवर पाळणा फुटला जोरात. महाराजांच्या जन्माचा चमत्कार दुसरा हा गमतीचा, हाच बालक त्या माऊलीचा सिद्ध सहजच जाहले. हीच माता महाराजांची सिद्ध होतसे सहजची, कशी पहा चमत्कारांची रीत न्यारी असेही.
चिमुकला बालक पाहुणी दाटले आनंदाश्रू नयनी, अष्टभाव आले उसळुणी उभय त्यांच्या मनात. ही वार्ता अंतपुरात वायू वेगाने पसरत, नागरिक सारे चकित होत वृत्त कळता क्षणी. पाहण्यात बालकाला लोकांचा घोळका जमला, जो तो चिमणाजीच्या घराला वेढा देऊनी थांबले. लोक पाहते विस्मयाने, चिमणाजीच्या पत्नीने घेतले मांडीवर आनंदाने, पाजू लागले वात्सल्य. मातेचं प्रेमपाणा फुटला, बाळ दूध पिऊ लागला, कौतुक वाटले सर्वांना, भारावून गेले ते. धन्य चिमणाजी हो भले, आधी त्यांना स्वप्न पडले, स्वप्नाप्रमाणेच सारे घडले, स्वप्न खरे झाले. ऐसे लोक वर्णन करती, जे आरंभी दोष देती तेच नंतर भूषविती चिमणाजीस यापरी. चिमणाजीच्या पत्नीचे इतक्या पहा दिवसांचे अतृप्त मातृहृदय तिचे आज तृप्त झाले. मातृत्व हा स्त्री जीवनाचा क्षण अत्यंत महत्वाचा, आनंदाचा, मोलाचा, फलश्रुतीचा असेच. झाड लावले हौसेने, पाणी घातले नियमाने, जर ते न बहरले फळा फुलांनी, काय उपयोग वृक्षाचा? मुद्दाम गाय घेतली चांगली, नित्य वरण तिला घातली, आणि ती जर का न व्यायली, केवळ खाण्यास काळते. जनावर विकता येईल किंवा हाकलून दिले जाईल, स्त्रीचे कसे होईल? निंदाच होईल तिची. मातृत्व मिळणे स्त्री जन्माचा हक्क आहे, क्षणभाग्याचा आधार याच मातृत्वाचा सर्व जगास असेच. लोक येतील लांबून, चिमणाजीस वत्ती नमुन, आम्हा घेऊ द्या दर्शन आपल्या बाळराजाचे. हा सामान्य नव्हे बालक, दिसतो हा त्रैलोक्य नायक, त्रैलोक्याचा हा चालक, म्हणती कोणी यापरी. कोणी म्हणती करुणी विचार, आज आहे सोमवार, हा शंकराचाच अवतार, आला कैलास सोडून. घेऊन बालकाचे दर्शन लोक आनंदित होऊन जाती एक एका मागून आप आपल्या घरासी. ऐकून लोकांची ही वाणी चिमणाजी ही अंतःकरणी आनंदून गेला जणी, धन्यता वाटे अत्यंत. तोही मनात विचार करत, इतके दिवस जे शिवव्रत निष्ठेने आपण आचरत फळास आले असावे. नित्य आपण जो उपासिला, नित्य प्रेमाने पूजिला, जप ध्यानाने आळविला, केली व्रते उपवास, साधना केली जी खडतर, त्यामुळेच भगवान शंकर प्रसन्न होऊन आम्हावर कृपा केली शिवाने. ज्या शंकराने कृपा केली, ज्याने घटना ही घडविली, त्यानेच आपली तृप्ती केली, प्रसाद दिला अपूर्व. याच भगवान शंकराचे नाव ठेवावे बालकाचे, मन ऐसे चिमणाजीचे सांगू लागले पत्नीस.
लोक काय काय म्हणतात, मजलाही काय वाटत, सर्व सविस्तर सांगत तिनेही मान्य केले ते. बाळ माझा कल्याण कर, जगतास असे शुभंकर, नाव ठेवावे शंकर, स्पष्ट तिने सांगितले. चांगला मुहूर्त पाहून बारशाचा दिवस ठरवून नावही निश्चित करून समारंभ ठरविला. बारशासाठी सर्वांस गावातील स्त्री पुरुषास आमंत्रणे दिली, खास केली सर्व तयारी. अगदी समारंभपूर्वक बारसे केले, जमले कैक, सगळे सोयरे भाविक अगत्यपूर्वक आलेच. सर्वांच्या मनी नाव शंकर, पित्याच्या मनात शंकर, मातेने ठरविले शंकर, नाव शंकर ठेवले. बारशास जमलेले भाग्यवान, ज्याने सृष्टी केली निर्माण, शंकर नाव सर्वांनी ठेवून बारसे याचे जेवले. जग ज्यांनी निर्माण केले त्यांचे बारसे जे जेवले, त्यांचे भाग्य केवढे भले, धन्य जन हो ते सारे. जय जय प्रभो श्री शंकर, पाप आमचे भयंकर, व्हावे आम्हा शुभंकर, प्रार्थना चरणी आपल्या. बारसे झाले जोरदार, आनंदून गेले अंतापुर, जो तो ब्रह्मानंदात असे चूर, आनंद नगरी दाटला. माता बाळास घेऊन हाक मारी शंकर म्हणून, बाळ लगेच मान वळवून पाहत राही टकमका. शंकर म्हणता चिमणाजींनी, हात पाय वर करुनी, ओ ओ ओ सतत करुनी, बाळ खेळे आनंदे. आपण नाव जे ठेवले ते बाळास पसंत पडले, याचे पुरावे अनुभवले माता पित्यांनी त्यावेळी. पत्नी आणि चिमणाजीचा काळ आत्तापर्यंतचा शिव उपासनेत मोलाचा गेला होता कष्टात. अगदी आत्तापर्यंत होते शंकर उपासनेत, आता शंकराच्याच सानिध्यात उभयताही रंगले. करी शंकराचे कौतुक, खेळून देती त्याला हाक, खेळणी त्याच्या भोवती कैक विविधाकृती रंगाची. दोघे शंकरास खेळवीत, मधून पाळण्यात निजवीत, प्रेमाने त्याला झोका देत, मंजुळ गाणी म्हणून. शंकरास घेई केव्हा माता, शंकरास घेई केव्हा पिता, शंकरास घेऊन उभयता जाती शंकर दर्शना. शंकरास न्हाऊ घाली माता, मातेने शांत पाजविता, झोपी जाई थोपटिता, कधी न भोकाड काढले. स्वतः बाळ लीला करून माता पित्यास संतोषवून येणारेही आनंदून जाती शंकरा पाहून.
विविध बाल लीला करून, विविध चाळे दाखवून, सर्वास सोडिले मोहून, ऐसा बालशंकर. याप्रमाणे शुक्लेंदुवत बाळ वर्धिष्णू तो होत. शंकर सवंगडी जमवीत दंग खेळामध्ये तो. बोल शंकर बोले बोबडे, माता पित्यांचे कानी पडे. बोबडे ऐकण्याची सवय जडे, माता पिता तुष्टती. बोबडे बोल पुत्राचे वाटती लाख मोलाचे, अशा माता पित्यांचे भाग्य थोर असेच. एवढ्याच साठी कैकांनी व्रतवैकल्य आचरुनी, तरीही अशा लोकांच्या सदनी कधी न हलला पाळणा. भाग्यवान ते खरे असत, ज्यांच्या घरी बाळ रांगत, बोबडे बोल वेद वाटत, ज्यांचे त्यांनाच कळणार. थोडा मोठा झाल्यावर शंकर उठे लवकर आणि स्नान आटोपल्यावर भस्म चर्ची सर्वांगा. दृष्ट कोणाची लागू नये, इडापिडा बाधू नये, नजर कोणाची लागू नये म्हणून माता काय करी, तीट लावी गालावरी, ओवाळी मीठ मोहरी, मिरच्या उतरवून टाकी सत्वरी बाळ शंकरावरुनी. शंकराला खेळवीत माता पितांचा दिवस जात, अगदी आनंदात मजेत दिवस जाई दोघांचा. सकाळी उठे शंकर, स्नान करून लवकर, भस्म लावी अंगावर, गावाबाहेर जात असे. गावाबाहेर अरण्यात जेथे वनश्री सुशोभित, जेथे सर्वत्र असे शांत वृक्षाखाली बसत असे. तो वृक्ष कोणता होता कोणासही तो माहित नव्हता. सहज शंकर जात होता होता बिल्व वृक्षातून. हा बिल्व वृक्ष असत, तेथेच बसणे असे युक्त. जाणीवपूर्वक योजना नसत शंकराची त्यावेळी. नाहीतरी श्री शंकर कोणत्या वृक्षाखाली बसणार, कोणता वृक्ष आवडणार माहीत असे सर्वांना. बिल्व वृक्षाखाली आसन, पडलेल्या बिल्वपत्रांचे असून त्यावर मांडी घालून ध्यानस्थ बसे शंकर. ध्यानस्थ बसे कधी तास, कधी बसे तासन तास, कधी तर सबंध दिवस ध्यानस्थ राही शंकर. माता पिता काळजी करीत, शंकर कोठे गेला असत, वनवन शोधार्थ हिंडत, दमून येती घरास. शंकर संध्याकाळी येत, माता पिता त्यास म्हणत, बाळ तू कोठे असे जात, काळजी अम्मा वाटते. आई तू अगदी मोळीही, करू नकोस काळजीही, मी कोठेही जात नाही, शोधू नका कुठेही, घरातच राहा बसून, त्रस्त न व्हा मजे हुडकून, मी येईन आपण हुन, घरातच असा दोघेही. ऐके शंकर असे म्हणत, माता पिता दोघे ऐकत, बाळ केवढा धीर देत, धन्यता वाटे दोघांना. शंकर जाई अरण्यात, बिल्व वृक्षाच्या खाली बसत, ध्यान लावून निवांत, दृश्य मोठे मोहक, वारा जुळजुळू वाहत, बिल्व वृक्षाचे पान गळत, ते गिरक्या घेत घेत पडे शंकर मस्तकी.
बिल्व वृक्षाच्या तळी धरणी, बिल्व पानांच्या आसनी, शंकर बसले ध्यान लावणी, बिल्वदलेही शिरावर. दृश्य इतके हे सुंदर, कोण वर्णन करणार, कुणी नव्हते पाहणार, उणीव होती याचीच. जे जे दृश्य पाहत ते ते काही न सांगत. बिल्व धरणी वायू असत साक्षीदार बघणारे. अरण्यात जाता येताना हिंस्र पशु भेटती नाना, त्यांना पाहुणी मुईना डाला शंकर कधीही. हिंस्र पशु अत्यंत क्रूर, नुसते त्यांना पाही शंकर, डोळे फिरवून गरगर निघून जाती पशु ते. पशुपती शंकर ज्यांचे नाव, त्यांच्यावर कसा घालतील घाव, घाव घातला उलटेल डाव, माहीत होते पशूंना. जनावरे हे ओळखीत, मनुष्यास मात्र हे न कळत. निष्कारण जीभ विटाळीत, दुःख सागरी पडतात. ध्यान संपल्यावरती येत शंकर अंतापूर गावात, कीर्तन कथा देवळात चालती तेथे थांबत. मनोभावे ऐके कीर्तन, भजन ऐकून करी भजन. कोठे चालता नामस्मरण नामस्मरण करीतो. सर्व धार्मिक कार्यक्रमात मनोभावे भाग घेत, सर्व कार्यात रंगून जात, नंतर घरी येत असे. शंकराचे वागणे पाहून जो तो चकित होऊन, एवढे वय लहान असून धार्मिक वृत्ती केवडी, खाण्यापिण्याचे याचे वय, याला कशाचे नाही भय, धन्य असे याची माय, अध्यात्म याला आवडे. अरण्यात ध्यानस्थ बसतो, कीर्तनास हजर असतो, मंदिरातही भजन करतो, प्रवचन ऐके प्रेमाने. अलौकिक याची असे रीत, ऐसा बालक कोठे न मिळत. लक्ष याचे परमार्थात, अन्य काही न आवडे. शंकराच्या वागण्यानी लोक गेले हो मोहुनी, जो तो विचार करी मनी, सामान्य बालक नव्हे हा. अंतापूरच्या लोकात हाच विचार चर्चिला जात, सर्वांना अभिमान वाटत, शंकर आपल्या गावाचा. कोणी म्हणे हा न सामान्य नर, कोणी म्हणे हा अवतार, कोणी म्हणे हा ईश्वर, कोणी म्हणे हा शंकर, कोणी म्हणे याचा अधिकार, कोणासही न कळणार, योग्यता याची असे पार, मानवी बुद्धी पलीकडे. लोक प्रभावित एवढे होत, माता पिता सर्व सांगत, माता पिता सर्व ऐकत, आनंद वाटे तयांना. आपल्या पुत्राविषयीचे मत ऐकून लोकांचे हृदय माता पित्यांचे अभिमानाने भरत असे.
सर्व अंतापूर गावात शंकर हाच विषय चालत. आता पुढील अध्यायात पुढचा कथाभाग पाहूया. नमुन महाराज श्री शंकरा. बारसे बाळलीला हा सारा अध्याय असे दुसरा समाप्त येथे जाहला. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.